नमस्कार, आज आपण अगदी झणझणीत चमचमीत असा अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा अंड्याचा रस्सा तयार होतो. हा अंड्याचा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण झणझणीत चमचमीत असा अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी आपण इथे एक पातळ उभा चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून झालेला आहे आणि आता आपण अर्धी वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहोत. इथे मी ओलं खोबरं वापरलेलं आहे. सुकं खोबरं असेल तर तुम्ही अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा वापर करू शकता. तर इथे आता कांदा आणि खोबरं लालसर होईपर्यंत परतवून झालेलं आहे आणि आता थंड झाल्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे खोबरं छान बारीक असं वाटलं जाईल. तर इथे आता खोबरं छान आपलं हे बारीक करून झालेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. हा रस्सा बनवण्यासाठी शक्यतो पसरट भांड्याचा वापर करायचा, म्हणजे अंड्याचा रस्सा छान तयार होतो. कढई किंवा पसरट पातेलं असेल तर तुम्ही वापर करू शकता. तर इथे आता तेल गरम करून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा छान लालसर परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा टोमॅटो परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण मसाल्यामध्ये घरगुती लाल तिखट 2 चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला, साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि 1 चमचा इथे मी मटन मसाला वापरणार आहे. तुम्ही इथे गरम मसाला कोणताही वापरू शकता. इथे मी गरम मसाला, मटन मसाला वापरलेला आहे. तर इथे आपण जास्त मसाल्यांचा वापर न करता फक्त 2 मसाल्यांचा वापर करतो. तर घरगुती लाल तिखटामध्ये धणे, जिरे पावडर सर्व मसाले तयार असतात, त्याच्यामुळे आपण इथे फक्त गरम मसाला आणि घरगुती लाल तिखटाचा वापर करतो. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर एक छोटा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आपण मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता आलं लसूण पेस्ट आपण परतवून झालेली आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण आपण बारीक करून घेतलेलं आहे, ते मसाल्यामध्ये आपण परतवून घेणार आहोत. 1 ते 2 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून मसाल्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हा रस्सा बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आपण मसाल्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते परतवून घेतल्यामुळे काय होतं, मग छान असा तर्रीदार असा हा रस्सा तयार होतो. तर इथे आता 1 ते 2 मिनिटभर आपण कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झालेलं आहे आणि आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण बारीक करून घेतलेलं, त्याच्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून व्यवस्थित असं आपण धुवून घेतलेलं आहे. तर इथे आता तुम्हाला रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता रस्सा एकदा ढवळून झालेला आहे.
चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता रश्श्याला छान उकळ आलेली आहे. रश्श्याला उकळ आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवल्यानंतर आपण आता मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर रस्सा एकदा ढवळून घेणार आहोत. एकदा रश्श्याला एक उकळ येऊ द्यायची म्हणजे छान मसाल्यांचा असा स्वाद येतो. तर इथे आता रश्श्यामध्ये अंडी फोडून टाकताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि एक एक अंडी अशी आपण थोड्या थोड्या अंतरावर टाकून रश्श्याला छान 5 ते 7 मिनिटभर आपण स्लो गॅसवर उकळ येऊ द्यायची आहे. 5 ते 7 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि चमच्याने बिलकुल रस्सा ढवळायचा नाही आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबिरीचा वापर करायचा आहे. तर इथे आता 5 ते 7 मिनिट आपण बिलकुल चमच्याने रस्सा ढवळायचा नाही आहे, नाहीतर मग अंडी पूर्णपणे विरघळली जातील. तर इथे आता 7 ते 8 मिनिट झालेले आहेत आणि रस्सा आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता अंडी बिलकुल विरघळलेली नाही आहेत. मस्त असा झणझणीत चमचमीत असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की एकदा रेसिपी बनवून बघा. तर हा अंड्याचा रस्सा तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि अतिशय चविष्ट असा अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.